डॉक्टर साहेब, आता या धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि त्याचा दुष्परिणाम केसांवरती होतो.
हं.
मग त्याच्यानंतर लोक उपचार करतात, परंतु हा उपचार होण्यासाठी साधारणतः किती कालावधी लागू शकतो?
कालावधीच्या बाबतीत बोलायचं झालं सर, तो डिफर करतो, म्हणजे प्रत्येक प्रकृतीनुसार वेगळा असतो किंवा व्यक्तिसापेक्ष असतो. काय काय जणांमध्ये लगेच होईल, त्यांनी जर आपलं लाईफ औषधं व्यवस्थित रेग्युलर घेतली, आयुर्वेदिक आहार व्यवस्थित घेतला, त्यांची लाईफस्टाईल मेंटेन ठेवली, एक चार ते पाच महिन्यात रिझल्ट तुम्हाला दिसतात.
हं, हं. आहार घेतला व्यवस्थित. हं. हं, हं.
पण कसं होतं की सध्या लोकांमध्ये तेवढं फॉलो करण्याची मानसिकता नाही आहे किंवा लोकांना झटपट पाहिजे, म्हणजे पंधरा वीस दिवसात तूप खाल्लं की रूप आलं पाहिजे असं नाही आहे.
हं. हं, हं.
केसांची गळती थांबवण्यासाठी आपल्याला नॅचरली काम करायचं, म्हणजे आतून तुमच्या बॉडीचं पोषण झालं पाहिजे.
हं.
सात धातू तीन दोष ह्यांच्यावर आपल्याला काम करायचं आहे. मग त्यासाठी थोडासा वेळ जाणार आहे.
हं, हं, हं.
तो कालावधी कमीत कमी सात ते आठ महिन्यांपर्यंत असतो.
हं, हं.
त्यामध्ये नक्कीच आपण असे औषध देतो की जे तुमच्या तीन दोषांवर काम करतील, तुमचे धातू मजबूत करतील.
हं, हं, हं.
त्यामुळं आता केसगळतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर अस्थि धातू आणि शुक्र धातू हे महत्त्वाचे आहेत.
हं, हं, हं.
तर अस्थि आणि शुक्र धातू ज्यावेळेस मजबूत होतील त्यावेळेस नक्कीच तुमची केसगळतीची समस्या कमी होणार आहे.
हं, हं.
आपल्या आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या आरोग्य ज्योतीमध्ये आपण त्याच्यावरच कार्य करतो. म्हणजे सात धातू जे असेल त्यांना पोषण करणारे आपण औषध देतो. तीन दोषांमधलं काय वाढलं आहे हे आपण समजा पित्त वाढलं असेल तर पित्त कमी करणारे, पित्त वाढल्यामुळे केस पांढरे होण्याची समस्या पण आहेत, त्यानुसार आपण औषध देतो. तर त्यासाठी कमीत कमी सात ते आठ महिन्याचा कालावधी लागतो. पण औषधासोबतच तुमची लाईफस्टाईल पण बदललेली पाहिजे, आहार बदलला पाहिजे आणि विचार सगळ्यात विचार सगळ्यात महत्त्वाचे बदलले पाहिजेत.
हं, हं. बदलली पाहिजे. आहार बदलला पाहिजे, विहार बदलला पाहिजे, जीवनशैली बदलली पाहिजे. हं, हं.
त्यामुळं आनंदी राहिलं पाहिजे.
हं, हं, हं.
सात ते आठ महिन्यात एवढं सगळं केलं तर नक्कीच तुम्हाला भविष्यात चांगले रिझल्ट दिसतील आणि राहिलेले केस पण टिकून राहतील.
हं. हं, हं, हं. विकार जे आहेत ते समूळ नष्ट होऊन जाते.
समूळ नष्ट म्हणण्यापेक्षा केसांना एक चांगली मजबूती येते, आतून केस चांगली फुटायला सुरुवात होते, म्हणजे हेअर फॉलिकल्स जे असतात, खुंटलेली केसांची वाढ आहे ते नक्कीच चांगल्या पद्धतीने अजून यायला चालू होते.
हं. हं, हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं, हं. आणि केसांचं आरोग्य सुधारलं प मला आपल्याला काय वाटतं की ती जीवनशैली आपण अंगीकारावी.
अंगीकारावी.
हां.
आणि आता लोक काय विसरून जातात की सात आठ महिने आपण केलं म्हणजे आज इथनं पुढचं आपल्याला केस गळणार नाही, तसं नाही आहे.
हं.
तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुमच्या खाण्यामध्ये थोडासा जर इम्पॅक्ट काय झाला म्हणजे हे निरंतर चालणारी प्रोसेस आहे.
हं, हं. हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
औषध गोळ्यांचं ठीक आहे सात आठ महिने आहे, पण भविष्यात परत पण तुम्ही लाईफस्टाईल तुमची सांभाळली पाहिजे.
हं.
आता आज सध्या लाईफस्टाईल डिसऑर्डर नवीन नवीन निघालेत, सध्या हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढले किंवा कोलेस्ट्रॉल वाढणं किंवा डायबिटीस अशा गोष्टी पण बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, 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 हो. बऱ्याच गोष्टी, कॅन्सर आहे, कॅन्सरसुद्धा खूप प्रमाणावर आहे.
ते सगळ्या लाईफस्टाईलमधूनच उत्पन्न होणाऱ्या सगळ्या ते डिसीज आहेत. त्यामुळे तुमची लाईफस्टाईल मेंटेन ठेवा.
हं, हं, हं.
लाईफस्टाईल मेंटेन ठेवली की केस पण तुमचे मेंटेन राहणार आहेत.
हं, हं, हं.
आणि कसं होतं की काही पेशंटमध्ये बऱ्याच म्हणजे खूप प्रमाणात हेअरफॉल झालेला असतो, त्यांच्यासाठी आपली औषधं तर आहेतच.
हं, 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 हं.
त्यामुळे लाईफस्टाईल प्लस औषधं हे दोन्ही पण चांगलं चालू ठेवलं की तुमची नक्कीच केसगळती कमी होणार.
हं, हं.